हाय गाईज, परवा मी एका फंक्शनला गेले होते. तिथे एक वेल एज्युकेटेड मॉडर्न फॅमिली आली होती. लहान मुलगा आणि त्याचे आईवडील असे तिघंजणं होते. मुलगा साधारण पाच वर्षाचा असेल. तो त्याला खायला दिलेले पदार्थ खाण्यात एवढा रमला होता की त्याचा आजूबाजूला अजिबात लक्ष नव्हतं. पण त्याची आई मात्र सारखी त्याला ओरडत होती. का? तर तो डाव्या हाताने खात होता. मला राहवलं नाही. मी त्या त्यांना म्हटलं, अहो खाऊ दे ना कोणत्याही हाताने, लहान आहे तो. तर त्या बाईने एक विचित्र कटाक्ष माझ्याकडे टाकला. मला म्हणाली, अहो मी त्याला किती महिने शिकवते, उजव्या हाताने खा, उजव्या हातात पेन्सिल धर, उजव्या हाताने लिही, पण हा काही ऐकत नाही. तो डावा हातच पुढे करतो आणि डाव्या हातानेच लिहितो आणि डाव्या हातानेच खातो. काय करावं मला कळत नाही. मी त्यांना म्हटलं, अहो तो Lefty असेल, कशाला तुम्ही त्याला उजव्या हाताची जबरदस्ती करता? आपल्या समाजात अजूनही Lefty माणूस ॲक्सेप्ट करणं खूप कठीण जातं लोकांना. काहीतरी विचित्र आहे, काहीतरी असामान्य आहे, अशा प्रकारे त्यांच्याकडे बघितलं जातं. वास्तविक पाहता त्याच्यामागे एक सायंटिफिक रिझन आहे. आपल्या मेंदूचे दोन भाग असतात, राईट हेमिस्फिअर आणि लेफ्ट हेमिस्फिअर. राईट हेमिस्फिअर काय करतो तर आपल्या बॉडीच्या लेफ्ट साईडचा कंट्रोल त्याच्याकडे असतो आणि लेफ्ट हेमिस्फिअरकडे आपल्या शरीराच्या राईट साईडचा कंट्रोल असतो. त्यामुळे ज्यांचा लेफ्ट हेमिस्फिअर स्ट्रॉंग असतो ते लोक राईटी असतात आणि ज्यांचा राईट हेमिस्फिअर स्ट्रॉंग असतो ते लोक Lefty असतात. It is very natural आणि एकदम सायंटिफिक रिझन आहे. त्याच्यामुळे Lefty लोकांना कधीही तुम्ही राईटी बनवायला जाऊ नका. त्यांच्यावरती उजव्या हाताने लिहायची किंवा उजव्या हात उजव्या हाताने सगळं कार्य करायची जब जबरदस्ती करू नका. कारण काय होतं, त्यामुळे त्यांच्यामध्ये बिहेवियरल प्रॉब्लेम, बिहेवियरल इश्यूज निर्माण होऊ शकतात. विशेषतः अशा लो अशी जर जबरदस्ती आपण केली तर त्यांच्यामध्ये स्टॅमरिंग म्हणजे स्तोत्रेपणा निर्माण होऊ शकतो आणि ज्यामुळे त्यांच्या पर्सनॅलिटीमधच्या जडणघडणीमध्ये फार मोठा फरक पडू शकतो. परदेशात तर Lefty हँड पीपल्सच्या अशा वेगवेगळ्या संघटना आहेत की ज्या खास ह्या लोकांसाठी कार्य करतात आणि ह्यांना इक्वल आणि समानतेची वागणूक दिली जाते परदेशामध्ये. पण आपल्या देशात मात्र अजूनही सो कॉल्ड मॉडर्न आणि फॅशनेबल फॅमिली पण हे Lefty असणं हे ॲक्सेप्टच करत नाहीत. का काय माहीत नाही. पण अजूनही म्हणजे वि लोकं आपल्या इकडे पैशाने आणि फॅशनने मॉडर्न झाले आहेत, पण विचाराने कधी होणार माहीत नाही. सो मला तर असं वाटतं की दोन्ही हात तर आपल्याला देवाने दिलेले आहेत. त्या बनवणाऱ्याने जर फरक केला नाही तर आपण घडवणारे त्याच्यात फरक करणारे कोण असतो? शेवटी काय, माणसाचे दोन्ही हात धडधाकट असणं हे सगळ्यात महत्त्वाचं नाही का?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणूस जे काही आयुष्यात बनतो ते स्वतःच्या हिमतीवरच, मग तो रायटी असो किंवा Lefty असो, त्याने काहीही फरक पडत नाही. सो तुमच्या पण आजूबाजूला कोणी Lefty लोकं असतील तर त्यांना एन्करेज करा. त्यांना रायटी बनवायला किंवा त्यांना उजव्याच हाताने सगळी कामं करायचा फोर्स करू नका, नाहीतर त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये आणि त्यांच्या जडणघडणीमध्ये खूप फरक पडतो आणि जे त्यांना पुढच्या आयुष्यात खूप कठीण होऊन बसतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.